स्त्री हे दुर्गाचं रूप, तिचा सन्मान करावा. डोंबिवलीच्या संत नामदेव पथ मंडळातील महिलांचा संदेश बाप्पांकडे घातले साकडे. देशात व राज्यात घडलेल्या स्त्री अत्याचाराच्या घटना, मग ती घटना कलकत्त्याची असो वा बदलापूरची, स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. प्रत्येक स्त्री कोणाची तरी आई, बहीण, सून, पत्नी असते. तिचा योग्य प्रकारे आदर होऊ दे. स्त्रियांवर होणारे अत्याचार कमी होऊ दे. याकरता संत नामदेव पथ गणेशोत्सव मित्रमंडळाच्या महिला भगिनींनी बाप्पांकडे विनवणी केली आहे. हे मंडळ स्वर्गीय नगरसेविका मधुमती शिसोदे यांनी स्थापन केलेले आहे. आजही महिलांचा उत्सव साजरा करण्यात मोलाचे सहकार्य इथे असते. Bureau report, Dombivli fast.
देवाचरणी हीच प्रार्थना आहे की लोकांना सद्बुद्धी द्यावी. आजकाल राज्यामध्ये जे चाललं आहे, जे काही जे अप्रिय घटना घडत आहेत, तर त्यावर लोकांनी पाऊल उचा विचार करावा, पाऊल उचलावा चांगला आणि आणि लोकांना सद्बुद्धी द्यावी. जेही वाईट कर्म करतायत, स्त्रियांवर अत्याचार करतायत, ते योग्य नाही. तर त्यावर लोकांनी पाऊल उचलावा. आणि प्रत्येक घरामध्ये स्त्री असते. हां, कोणाची आई आहे, कोणाची बहीण आहे, कोणाची मुलगी, कोणाची सून. त्या दृष्टीने एक स्त्री स्त्री ही दुर्गाचं रूप असते. तर त्यासाठी लोकांनी असं करू नये. हीच तिचा सन्मान करावा, हीच देवाचरणी प्रार्थना आहे.
यंदाचं हे आमचं सव्वीसावं वर्ष आहे आणि तोच उत्साह आहे दरवर्षीप्रमाणे. गणरायाकडे हेच मागणं आहे की जे स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहे, ही विघ्न दूर कर, सर्वांना सद्बुद्धी दे. शिवरायांचे विचार सगळ्यांच्या अंगी बाणू दे आणि प्रत्येक स्त्री ही आई, बहीण सर्व आणि देवीचं रूप आहे, त्यामुळे तिचा सन्मान करा सगळ्यांनीच.
अ, नमस्कार. अ, संत नामदेव पथ मित्रमंडळ आहे, त्यांच्या मला दरवर्षी ते बोलवतात आणि त्यांनी जी परंपरा जम जपली अध्यक्षांनी आणि जे आम्हाला दरवर्षी बोलवतात ते, तर त्यांचे मनापासून आभार मानतो आणि अ, अशीच मंडळाची प्रगती हो आणि भरभराट हो हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि आमचे मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी अशी इथून पुढं सेवा आमचे आमच्याकडून घडेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
नमस्कार. हे संत नामदेव पथ मित्रमंडळाचं सव्वीसावं वर्ष आहे. हे मंडळ स्वर्गीय मधुमती अरुण शिसोदे, माजी नगरसेवक यांनी स्थापन केलं होतं आणि आम्ही तेच मंडळ पुढे वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे. ज्याप्रमाणे तुम्ही बघतात, आज महाप्रसाद ठेवलेला आहे, गणेश याग आहे आणि दरवर्षी असेच सामाजिक उपक्रम आम्ही लाभ राबवत असतो. म्हणजे वह्या वाटप करतो, कोणाला आमच्या आमच्या परिसरातील लोकांना काही गरज लागली तर ते आम्ही वाटप करतो.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना.